सो हॅलो एव्हरीवन, मी Rutuja आहे आणि आता मी तुम्हाला माझ्या घरच्यांशी ओळख करून देते. तर पहिले माझ्या बहिणीशी ओळख करून देते. ही आहे माझी बहीण मधुरा आणि हा माझा मुलगा आहे कृष्ण. हा 1.5 वर्षाचा आहे. हॅलो का कृष्ण. हा, तर आम्ही सगळेजण म्हणजे घरातले म्हणून पण आम्ही चकलीसाठी सगळी मदत वगैरे करत असतो. म्हणजे सगळं आधीचं प्रिपरेशन वगैरे सगळं तयार करून ठेवतो आणि मग सगळ्या ज्या काकू येतात त्या मग नंतर आल्यावर चकल्या वगैरे तयार करतात. तर ही आहे माझी आई. She is the founder of Kulkarni Food Products. म्हणजे आज जे काही आहे ते सगळं हिच्यामुळेच आहे. आणि <laughs> तिला आता ती तुम्हाला सांगेल कधी चालू केला बिझनेस ते. सांग.
4 वर्ष झाले मी चकलीचा बिझनेस चालू केला. पहिले घरगुतीच करत होती, नंतर मी मोठ्या प्रमाणात चालू केला.
आणि बाकीचे फराळ वगैरे?
माझ्याकडे सगळं फराळाचं आहे, अनारस्यापासून बुंदीच्या लाडू.
ठीक आहे. तर मी आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे आमच्या शॉपमध्ये जे जे लोक काम करतात त्यांच्यासोबत. तर तुम्हाला मागे दिसतच असेल की काम सुरू आहे. तर चला बघूया काय म्हणतात ते काकू ते. किती वर्ष झाले काम करते?
3 वर्ष झालं करते.
आणि तुमचा अनुभव कसा आहे कामाचा इथे?
कामाचा अनुभव म्हणलं तर आहे.
लोक कसे आहेत? तुम्हाला काय वाटतं इथे काम करून कसं वाटतं?
एकदम छान वाटतंय. लोक खूप छान आहेत. असं वाटत नाही आम्हाला आम्ही कामाला आलो. रोज आमची चकली चालूच असती.
किती चकली काढतो तुम्ही दिवसात? तर किती किलो?
ते रोज 25 किलो तरी चकली काढतो, तेवढी आमची रोजच्या रोज चकली जाते.
आणि चकलीची टेस्ट वगैरे कशी आहे?
चकलीची टेस्ट एकदम छान आहे.
काय म्हणता काकू, तुमचा कसा अनुभव आहे कुलकर्णी?
खूप छान आहे माझा पण अनुभव. मी पण 2 वर्ष झालं करते काम.
आणि आपण तेल वगैरे कसं वापरतो, कसं?
सूर्यफूल तेल वापरतो आणि 2 बॉक्स वगैरे जातात आमचे दिवसाला.
आणि तुम्ही किती चकली तळता?
20-25 किलो आरामशीर निघते आमची चकली रोज.
तर या काकू आमच्या इथे नवीनच आता जॉईन झालेले आहेत. तुमचं नाव काय काकू?
मंगल.
मंगल, <laughs> माझ्या आईचंच नाव आहे. <laughs> तर ते आत्ताच जॉईन झाले आहेत, एक 10-15 दिवस झाले. ते आता सध्या एक 10 किलो चकली काढण्यासाठी येतात रोज. आणि ते जे तुम्ही आधी ज्यांच्याशी बघितलं, त्या बोलल्या, त्या आमच्याकडे एक 3-4 वर्ष झाले काम करतात. तर असा आमचा स्टाफ आहे. आणि पॅकिंगसाठी एक वेगळ्या काकू येतात, त्या आता जस्ट पॅकिंग करून गेलेल्या आहेत घरी. तर नक्कीच पुढच्या वेळेला मी त्यांच्याशी पण ओळख करून देईल तुमची. आता तुम्हाला माझ्या बाबांशी पण ओळख करून देते, तुम्हाला सगळं सांगते.
हॅलो, मी नरेंद्र कुलकर्णी. चिंचवड येथे मला 35 वर्ष झाले मी इथे वास्तव्याला आहे. माझा पूर्वी स्प्रिंग मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय होता, परंतु कोरोनाच्या काळात सर्वांची परिस्थिती फार वेगवेगळी झाली आणि त्यावेळेला मला स्प्रिंग मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय हा बंद करावा लागला. आणि त्यावेळेला घरगुती काय करता येईल याचा विचार करता करता असं लक्षात आलं की माझी मिसेस मंगल कुलकर्णी ही घरगुती चकली तयार करायला लागली आणि तिची ती चकली खाल्ल्यानंतर लोकांनी फार स्तुती केली की वा, खूप छान आहे, खूप छान आहे. आणि त्यामुळे मलासुद्धा असं वाटलं की आता हे कोरोनानंतर करायचं तर काय करायचं. मग त्यावेळेला आम्ही हा चकलीच्या व्यवसायात पूर्णपणे उतरायचं ठरवलं. चकलीच्या व्यवसायात उतरायच्या आधी मी जे स्प्रिंगचे क्वालिटी मेंटेन करत होतो माझ्या ॲटोमोबाईल्स क्षेत्रात, ते स्किल मला या क्षेत्रात उपयोगाला आलं की आपली जर क्वालिटी चांगली असेल तर ॲटोमॅटिक आपल्या मालाला उठाव मिळतो. आणि त्यामुळे मी खाण्याच्या पदार्थात क्वालिटी कशी उत्तमात उत्तम करता येईल याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात मला माझ्या सद्गुरूंनी साथ दिली असं म्हणायला हरकत नाही, कारण करता करविता हे सद्गुरूच असतात. पण त्याबरोबरच माझ्या मुलींनी आणि माझ्या मिसेसनी पण त्याच्यात जो एक उत्साह आणि काम करण्याची गती दाखवली, त्यामुळे माझ्या या व्यवसायाला दिवसेंदिवस अतिशय चांगली प्रगती होत गेली. आज कुलकर्णी फूड प्रॉडक्टची चकली ज्या दुकानात जाईल तिथे लोक दुसरी चकली जरी असली तरी आमची चकली खाऊन पाहतात आणि एकदा आमची चकली खाल्ली की संपूर्ण पुण्यात जरी तुम्ही पुण्यातून मला फोन येतात की का हो तुमची चकली पुण्यात मिळेल का, परंतु आमची कॅपॅसिटी अजून तेवढी व्हायची आहे. पण हे जग हे सोशल मीडियाचं असल्यामुळे माझ्या मुलीने यूट्यूबवर हे जे करून मला दाखवलं त्यामुळे मला खूप आनंद झाला. माझी छोटी मुलगीसुद्धा मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात ती एक नंबर काम करते आणि ही सोशल मीडियात. तर असं करून आम्ही आमचा हा छोटासा उद्योग भरभराटीला नेतो आहे आणि त्याचप्रमाणे सद्गुरूंची साथ असल्यामुळे त्याला चांगली अशी गती मिळाली आहे. आपल्या सर्वांना ती आवडेलच याची मला पूर्ण खात्री आहे, कारण क्वालिटी चांगली असल्यामुळे मला दिवसेंदिवस मागणी खूप वाढते आहे आणि त्याप्रमाणे आम्ही क्वालिटी सुधारण्याचा सुद्धा प्रयत्न करतो आहे. तुम्ही चकली ही पूर्ण मार्केटमध्ये एकाच प्रकारची खाल्ली असेल, ती म्हणजे फक्त भाजणीची आणि मुगाची, परंतु सर्वजण ते पाम तेल यूज करतात, पण आमच्या चकलीमध्ये आम्ही सूर्यफूल तेल यूज करतो, जे की आपण घरी दिवाळीत जे पदार्थ बनवतो जसं आपण पाम तेल यूज करत नाही त्या पद्धतीने आम्ही सगळं सम्राट सूर्यफूल तेल <clears throat> त्यामुळे ते वापरल्यामुळे त्या मालाची क्वालिटीही चांगली झालेली आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस त्याची मागणी वाढत आहे. म्हणून आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आहे की यूट्यूबवरून हा जो मेसेज आहे हा सगळ्यांपर्यंत पोहोचवावा की आमची चकली एकदा खाऊन पहा. आणि त्याच्यात आम्ही 4 प्रकारच्या क्वालिटी बनवली आहेत. एक भाजणीची आहे, भाजणीची लसूणवाली जी आहे ती तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया कुठे मिळणार नाही. तिसरी आहे ज्वारीची, ज्वारीची तुम्हाला जर कुठे मिळाली तर त्याचे फक्त स्टिक मिळू शकतात, राऊंडमध्ये ती मिळणार नाही आणि आमच्या ह्याच्यात कुठलंही मैदा वगैरे काही ॲड नसतो. आणि चौथी आहे मुगाची. मुगाची चकली मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिली तर त्याला तेल सुटलेलं असतं, पण आमच्या चकलीमध्ये कुठलेही असं तेल सुटलेलं तुम्हाला दिसणार नाही. तर एकदा निश्चित आवर्जून तुम्ही खाऊन पहा आणि आम्हाला या तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
तुम्ही आमची चकली आवर्जून एकदा खाऊन पहा आणि तुम्हाला आवडणार याची 100% मला गॅरंटी आहे. आणि जर तुम्हाला आवडली तरी पण आणि तुम्हाला जर कुठे नाही भेटली तर आम्हाला जरूर फोन करा आणि आमच्या ह्या यूट्यूबला तुम्ही फॉलो करा. माझी मुलगी ही जे यूट्यूबवर तुम्हाला प्रोग्राम पाठवते आहे तो कसा वाटतो त्याबद्दलसुद्धा अभिप्राय द्या. धन्यवाद.
आज पहिल्यांदाच सगळेजण कॅमेरासमोर बोलले, म्हणजे सगळ्यांचाच पहिला पहिला अनुभव होता हा. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.